Nashik Loksabha जागेबाबत राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्या नावावर दिल्लीतून ग्रीन सिग्नल जरी देण्यात आला असला तरी स्थानिक पातळीवर भाजप आणि शिवसेनेच्या अहवालावरून या दोन्ही पक्षांना भुजबळांच्या नावाबाबत शाश्वती नसल्याचे दिसून येते. त्यामुळे संबंधित पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांपर्यंत आपला अहवाल पोहोचवल्याचे खात्रीलायक सूत्राकडून समजत आहे. नाशिकचा जागेचा तिढा अद्याप याच कारणामुळे सुटू शकलेला नसल्याचे समजते. नाशिकच्या जागेसाठी शिवसेना आणि भाजपात चढाओढ सुरू असताना नाशिकमधून छगन भुजबळांचे नाव पुढे आले. त्यामुळे हा तिढा अधिक वाढला. भुजबळांच्या नावाला दिल्लीतून सहमती देण्यात आल्याचे दस्तूरखुद्द भुजबळांकडूनच सांगण्यात आले आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचा असलेला हा मतदारसंघ राष्ट्रवादीला देण्याबाबत हालचाली सुरू झाल्या. विशेष म्हणजे नाशिकची जागा राष्ट्रवादीला देताना साताऱ्याच्या जागेचा संदर्भ सुद्धा दिला गेला आणि भुजबळ हे ओबीसी नेते असल्याने नाशिकमध्ये माधव पॅटर्न राबविण्याबाबतचा भाजपाचा इरादा आहे असे सुद्धा माहिती समोर येत आहे. मराठा आंदोलनादरम्यान भुजबळांनी उघडपणे आरक्षणविरोधी भूमिका घेतल्यामुळे रिस्क घ्यायला भाजप सुद्धा तयार नाही असे सुद्धा बोलले जाते. तर दुसरीकडे भाजपाने महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसचा नारा दिला आहे. त्यामुळे राज्यातील एक एक जागा भाजपासाठी महत्त्वाची आहे. प्रत्येक जागेचा विचारपूर्वक निर्णय घेण्यात येत आहे. नाशिकमधून खासदार गोडसे यांचा सर्वे अनुकूल नसल्याचे कारण भाजपाने पुढे केले आहे. तर खासदार गोडसेंनी यापूर्वी छगन भुजबळांसह समीर भुजबळ यांचा दणदणीत पराभव केलेला आहे. भुजबळांचे नाव जरी समोर येत असले तरी एकूणच असलेला अभिप्राय पाहता भुजबळांबाबत सुद्धा भाजप रिस्क घ्यायला तयार नाही. याबाबत दिल्लीला अहवाल पाठवण्यात आला असून नाशिकचा निर्णय दिल्लीतून होणार असल्याचे सुद्धा समजत आहे. मित्रांनो, nashik loksabha मतदारसंघामध्ये भुजबळांचे नाव अद्यापपर्यंत निश्चित का होत नाही याबाबत काही कारणे सांगितले जाते. त्यातील पहिलं कारण असं की आरक्षण प्रश्नी भुजबळांनी घेतलेल्या भूमिकावर मराठा समाज नाराज झाला आहे. तसेच स्थानिक नेत्यांच्या मते भुजबळांच्या व्यासपीठावर जाणे म्हणजे मराठ्यांचा रोष ओढून घेणे आणि खासदार गोडसेंकडून यापूर्वी भुजबळ काका पुतण्यांचा दणदणीत पराभव झालेला आहे. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी भुजबळांची झालेली बदनामी, भुजबळांच्या कार्यकर्त्यांकडून होणारी दडपशाही तसेच भुजबळांचे नेतृत्व स्वीकारायला स्थानिक भाजप नेते तयार सुद्धा नाहीत. वसंत स्मृतीऐवजी भुजबळ फार्म हे राजकीय केंद्रबिंदू ठरण्याच्या शक्यतेने भारतीय जनता पक्षातील कार्यकर्ते सुद्धा अस्वस्थ आहेत. हे काही प्रमुख कारणे आहेत ज्यामुळे भुजबळ यांचे नाव अद्यापपर्यंत nashik loksabha मतदारसंघामधून घोषित होऊ शकलेले नाही. असंही म्हटलं जातं की छगन भुजबळ यांच्याकडे देशव्यापी ओबीसी नेतृत्व सोपविण्याबाबत भाजपाच्या दिल्लीतील श्रेष्ठीकडून विचार केला जात आहे.
मात्र स्थानिक पातळीवर परिस्थिती थोडी वेगळी आहे. भुजबळांचे नाव समोर येताच त्यांच्या नावाला मतदारसंघामधून मोठा विरोध सुरू झाला. दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकमध्ये येऊन पदाधिकाऱ्यांचे अभिप्राय नोंदविले. भुजबळ कुटुंबाला हेमंत गोडसेंनी याआधी दोन वेळा पराभूत केलेले आहे. ही जरी वस्तुस्थिती असली तरी भुजबळांना उमेदवारी दिली तर काय परिणाम होईल याबाबत अभिप्राय घेण्यात येत आहे. हा अहवाल वरिष्ठांना पाठविण्यात येणार आहे. छगन भुजबळ यांच्या विजयाबाबत भाजप आणि शिवसेनेकडून साशंकता वर्तवण्यात येत असल्याने भुजबळांची उमेदवारी जाहीर करण्याला अडचणी येत आहे. अशा परिस्थितीत भुजबळांची उमेदवारी द्यायची आणि नाशिकची जागा हातची जायची या भीतीपोटी या जागेचा तिढा अद्याप सुटू शकले नसल्याचे समजत आहे. मित्रांनो, भुजबळांच्या बाबतीत एकंदर अशी परिस्थिती nashik loksabha मतदारसंघात असली तरी nashik मतदारसंघासाठी महायुतीकडून छगन भुजबळ यांनाच उमेदवारी दिल्या जाईल असा दावा करण्यात येत आहे. त्यामागचे कारणे कुठले आहेत ते आता समजून घेऊया. भुजबळांच्या नाशिकमधून उमेदवारी देण्यामागे भाजपाचा एक विशिष्ट राजकीय फॉर्म्युला ठरलेला आहे. तो फॉर्म्युला दुसरा तिसरा कुठला नसून तो आहे माधव फॉर्म्युला, म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी जाणीवपूर्वक आपली प्रतिमा ओबीसी नेते अशी निर्माण केली आहे. त्यांचे विविध राजकीय लाभ त्यांना होतात. हे राजकीय आणि सामाजिक गणित मांडून त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. त्या भूमिकेला प्रतिसाद म्हणून भाजपाने थेट दिल्लीतून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे बोलले जात आहे. भारतीय जनता पार्टी कुठलाही निर्णय अतिशय विचारपूर्वक निर्णय घेत असतो. त्यामागे एक दीर्घ विचार मंथन देखील असते. कदाचित या मंथनातूनच भाजपाला ओबीसी कार्ड खेळण्याची रणनीती सुचली असावी. त्यासाठी त्यांनी माधव फॉर्म्युला पुढे आणला आहे. त्यामुळेच बीडमधून पंकजा मुंडे, परभणीतून महादेव जानकर आणि नाशिकमधून छगन भुजबळ यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली असावी. या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्यासाठी जबाबदारी राज्यातील भाजपाचे सर्वासर्वे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असेल. त्या दृष्टीने पक्षाने आपला सर्व जोर या उमेदवारांसाठी लावलेला आहे. मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळाल्यानंतर nashik हा आपोआप हाय प्रोफाईल मतदारसंघ होणार आहे. या मतदारसंघाची चर्चा राज्यभर होईल. अर्थात त्यासाठी स्टार प्रचारकांची सभाही होतील. कदाचित पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा किंवा अन्य मोठे नेते भुजबळ यांच्यासाठी आपली शक्ती पणाला लावतील. त्यामुळे नाशिकची निवडणूक कशी होते, भुजबळ यांची उमेदवारी केव्हा जाहीर होते याची सगळ्यांनाच मोठी उत्सुकता असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.